नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये कनिष्ठ शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ लिपिक तसेच प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. या तिन्ही संस्था अनुदानित आणि येथील सर्व पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती, हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था. या संस्थेद्वारा संचालित विद्याभारती कनिष्ठ महाविद्यालय, शेलू बाजार, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावी व बारावी करिता शिक्षण सेवकांची पदे भरायची आहेत. तरी पात्रताधारक उमेदवारांनी सर्व आवश्यक प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतींसह अर्ज सचिव विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती येथे दिनांक तीन मे दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करावे. अर्जाचा नमुना संस्थेच्या कार्यालयात दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत उपलब्ध राहील, सुट्टीचा दिवस वगळून. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. विषय आणि माध्यम आहे समाजशास्त्र मराठी, मराठी माध्यम. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता M A B Ed Marathi समाजशास्त्र द्वितीय श्रेणी एक पद. मानधन असणार आहे शासन नियमानुसार. तसेच राज्यशास्त्र अर्थशास्त्र मराठी माध्यम या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम ए बी एड राज्यशास्त्र अर्थशास्त्र द्वितीय श्रेणी यासाठी एक पद रिक्त आहे. मानधन शासन नियमानुसार राहील. टीप दिलेली आहे, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासन प्रचलित नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. तीन उमेदवारांना मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक तीन मे दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज सादर करायचा आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला.
जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आमच्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे शेठ अगरचंद कुंकुलोळ हायस्कूल बार्शी येथे अनुदानित विभागाकरिता पद रिक्त आहे. नव महाराष्ट्र विद्याविकास मंडळ संचालित शेठ अगरचंद कुंकुलोळ हायस्कूल बार्शी येथे खालीलप्रमाणे रिक्त जागा भरायच्या आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता मराठी तीस, इंग्रजी तीस ऐंशी गतीने टायपिंग व M S C I T, Tally, M S Office, एक्सेलचे ज्ञान असणाऱ्या एस एस सी अथवा कोणत्याही शाखेच्या पदवीधर उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. प्रवर्ग आहे अनुसूचित जाती एस सी. तर वरील शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज छायांकित प्रतीसह दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेच्या कार्यालयात बारा वाजेपर्यंत दाखल करावे. उमेदवारांनी आपला ईमेल व मोबाईल नंबर व पूर्ण पत्ता आपल्या अर्जावर अचूक नोंदवणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारांना मुलाखतीसाठी ईमेल किंवा मोबाईलद्वारे कळवण्यात येईल. ही जाहिरात सचिव नव महाराष्ट्र विद्याविकास मंडळ बार्शी, अध्यक्ष नव महाराष्ट्र विद्याविकास मंडळ बार्शी, मुख्याध्यापक शेठ अगरचंद कुंकुलोळ हायस्कूल बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे एक मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज पोहोचतील अशा प्रकारे अर्ज पाठवायचे आहेत, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तिसरी जाहिरात आहे अंजुमने तरक्की उर्दू ट्रस्ट अहिल्यानगर अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेज अहिल्यानगरमध्ये खालील पदे खुल्या प्रवर्गातून भरायचे आहेत. पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रांसह सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखतीस A T U Chand Sultana high school व ज्युनियर कॉलेज माणिक चौक अहिल्यानगर येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed, भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी. पदाचा प्रकार आहे पूर्णवेळ. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या पदासाठी वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. माध्यम आहे इंग्रजी. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड, समाजशास्त्र द्वितीय श्रेणी. हे पद अर्धवेळासाठी असणार आहे. तसेच अनुदानित आणि या पदाला दहा हजार इतके मानधन मिळणार आहे. माध्यम आहे उर्दू.
या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद उच्च माध्यमिक शिक्षकेतर सेवक यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान. हे पद पूर्णवेळ प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठी असणार आहे. तसेच हे पद अनुदानित आणि या पदाला बारा हजार इतके मानधन मिळणार आहे. टीप दिलेली आहे. एक, सदर पदे सेवानिवृत्तीमुळे रिक्त झाले आहेत. दोन, सदर जाहिरात शासन निर्णय दिनांक तेरा सात दोन हजार सोळाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. ही जाहिरात अध्यक्ष अंजुमन तरक्की उर्दू ट्रस्ट यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता नक्की हजर राहायचं आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.